हॅलो मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे VRM_Studio मध्ये.
हो ना.
तर आज मी तुम्हाला घेऊन जाणार आहे हा मंदिरामध्ये. तर हे हे बघा, हे आपलं मंदिर आहे.
हे मंदिर आहे तिरुपती बालाजीचं आणि वेदांश आणि मी या ठिकाणी आज भेट देण्यासाठी आलो आहोत. कसं मंदिर आहे वेदांश मग हे?
छान.
कोण कोण गेला होता तुम्ही मंदिरामध्ये?
अं, पप्पा,
हम्म. अजून?
मम्मी, मी, बेस्ट फ्रेंड माझं.
अजून? तुझा बेस्ट फ्रेंड पण गेला होता. बघा मित्रांनो, अतिशय सुंदर असं मंदिर आहे. मुलांना वेगवेगळे खेळणे आहेत आणि या ठिकाणी देवाची पूजा झाली होती असं म्हणतात. बघा, अतिशय सुंदर असं मंदिर आहे. घोडा देखील आहे, मुलांना राईड करू शकतो या घोड्यावरती. आणि हे जे तुम्हाला चित्रफितीमध्ये दिसतंय हे आहे इथे जी रथयात्रा होते तिरुपती बालाजीची, त्यातील काही इन्स्ट्रुमेंट्स आहेत, ते पाहण्यासाठी मी सहज आलो होतो. त्याबरोबर श्री गणेश मंदिर, विठ्ठल मंदिर, श्री महादेवाचं मंदिर, शंकराचं मंदिर असे विविध मंदिर आहेत. इथे एक महाराज आहेत, त्या महाराजांचं देखील या ठिकाणी एक मंदिर आहे. तर एकूणच अतिशय सुंदर असा हा सारा परिसर आहे. नवीन बांधकाम आहे, उंच टेकडीवर असं बांधकाम आहे की तुम्हाला एक वेळ फील येईल की तुम्ही खरोखरच तिरुपतीच्या बालाजीला आलेला आहात, म्हणजे तिरुमलाचं जे मंदिर आहे तिथं तुम्ही आलात असा काही वेळ तुम्हाला फील होईल. ही राईड घेतली का वेदांश तू?
हो.
कसं वाटलं तुला?
अं, भीती.
हे बघा, असे वेगवेगळ्या राईड्स आहेत, मुलं घेऊ शकतात.
हे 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 कासव.
हे बघा, कासव आहे,
हरिण.
त्याबरोबर सिमेंटचं हरिण आहेत. इथे देखील आम्ही छोटंसं एक फोटो सेशन केलं. यानंतर वेदांश मला की मला गाडीमध्ये बसायचं, रिमोटवरती ही गाडी होती, मुबलक दरामध्ये उपलब्ध होते. एक दहा मिनिटाची राईड तुम्हाला भेटते आणि अतिशय छान आहे. म्हणजे जास्त गर्दी नसल्यामुळं निवांतपणे तुम्ही बसू शकतात. इथं बसण्यासाठी व्यवस्थित व्यवस्था आहे. तिकडे मुळे मुले खेळत राहतात, तुम्ही बसू शकतात गप्पा छापा मारत. आई वडील सगळ्यांना घेऊन आल्यानंतर तुम्ही अतिशय शांतपणे येथे बसू शकतात. तर एकूणच मित्रांनो, अतिशय चांगली आपली अशी हे आजचं पर्यटन झालेलं आहे. मुलांबरोबरच एक म्हणजे आध्यात्मिक आनंद एकाच वेळी आपल्याला भेटलेला आहे. चल भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद. Thank you.